नमस्कार मंडळी, मंडळात भव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे. एक आदत अनेक बैल पेडगाव फाटी इथे, म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं सर्वात मोठं एक आदत अनेक बैल मैदान आज पेडगाव फाटी इथे पार पडत आहे. तब्बल या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस दोन लाख पंचावन्न हजार रुपये या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आहे. तर मंडळाच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी पळाले. या मैदानातील सर्व गट आत्ताच पार पडले आणि आता सेमीफायनल आणि फायनलचा फेरा बाकी आहे. आत्ताच फाय सेमीफायनलच्या फेऱ्याच्या चिठ्ठ्या काढलेल्या आहेत. तर मंडळी, आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आजच्या एक आदत अनेक बैल पेडगाव फाटी या मैदानामध्ये हिंदकेसरी सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासुरचा सेमी क्रमांक नक्की किती आहे, तास क्रमांक नक्की किती आहे अडीच लाखाच्या मैदानामध्ये. तर संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर चला मंडळी, मंडळी आजच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये आपल्या लाडक्या नवम हिंदकेसरी बकासूर सोबत पळाला म्हणजेच मल्हार. मल्हार आणि बकासूर गट क्रमांक सहामध्ये पळाले. सुंदर अशी गाडी पळाली मल्हार आणि बकासूरची आणि सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र आहे. तर मंडळी, आता सेमी क्रमांक सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरती मल्हार आणि नवम हिंदकेसरी बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर बघूया सेमीला गाडी कशी पळते नवम हिंदकेसरी बकासूरची आणि मल्हारची. अतिशय उत्तम गाडी सेमीलाही पळेलच, कारण गटाला अतिशय उत्तम वेग लागलेला आहे बकासूरच्या आणि मल्हारच्या गाडीला. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट आणि वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा गट क्रमांक आठमध्ये पळाला आणि सर्जाचा पेहरा आज भुंगा. भुंगा आणि सर्जा गट क्रमांक आठमध्ये पळून सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक पाचवरती हिंदकेसरी सर्जा आणि भुंगा शंभर टक्के पळणार आहे. तर मंडळी, सेमीसाठी सर्जाला आणि भुंगाला, बकासूरला आणि मरला मल्हारला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल एक नक्की सबस्क्राईब करा. पलीकडे शहर क्षेत्राविषयी अपडेट पाहिजे असेल तर चॅनल एक नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.